या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रायटर जावेद शेख यांचे beauty palace. Imitation jewellery, bangles, cosmetics व इतर बरेच काही एकाच ठिकाणी. पत्ता ट्विंकल स्कूल समोर, किडवाई चौक, सोलापूर. खास रमजान निमित्त धमाका ऑफर, प्रत्येक वस्तूवर तब्बल पन्नास टक्के डिस्काउंट. इसम नामे सतीश सुधीर क्षीरसागर, वय बत्तीस वर्षे, राहणार न्यू बुधवार पेठ, सोलापूर याच्या विरुद्ध सन दोन हजार बारा ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे, जीवे ठार मारणे, नागरिकांना शिवीगाळ, दमदाटी व मारहाण करून गंभीर दुखापत करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्या विरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाणे यांच्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वयाचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक आठशे बारा ऑब्लिक दोन हजार चोवीस दिनांक बावीस मार्च रोजी अन्वये इसम नामे सतीश सुधीर क्षीरसागर, वय बत्तीस वर्षे, राहणार न्यू बुधवारपेठ, सोलापूर या सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षाकरिता दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चोवीस पासून तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर निगडी, पिंपरी चिंचवड येथे सोडण्यात आलेले आहे.